नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवलेली आहे चिलापी मच्छी फ्राय. तर खूप सुंदर होते. तर ही डीप फ्राय केलेली आहे आणि तुम्हाला वेगळ्या पद्धतीने अगदी तुम्हाला स्टॉलवरती मिळते हॉटेलमध्ये तशा प्रकारे कुरकुरीत वरून आतून अशी मऊ कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी सोप्या सोप्या टिप्स आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा घरच्या घरी बनवलेली ही चिलापी मच्छी फ्राय नक्कीच अशाच पद्धतीने कुरकुरीत बनवल्या जाईल. तर चला आता कुठलीही वेळ न पाहता चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे दोन चिलापी आपण आणलेले आहेत. तर त्या सर्वात पहिले आतून वरतून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला. आता इथे हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण सर्वात पहिले याला लावण्यासाठीचा जो सिक्रेट मसाला आहे तो तयार करणार आहोत. त्यासाठी काय लागतंय लक्षपूर्वक पहा, यानेच तुमचे क्रिस्पी कुरकुरीत असे मच्छी फ्राय होणार आहेत. तर इथे आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. तर इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला दोन चमचे मैदा लागणार आहे. एकसारखं हे दोन्ही जिन्नस आपल्याला लागणार आहेत. इथे दोन चमचे मैदा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्याचमध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. अर्धा चमचा हळद घालायची आहे. कुठलाही आपण इथे कलर घालणार नाही आहोत. इथे आपण घरगुती जे तिखट आहे लाल ते घातलेलं आहे. आणि इथे अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. यामध्ये कुठलाही मसाला देखील आपल्याला इथे घालायचा नाही, यानेच टेस्टी जबरदस्त होतात. तर आता पहा, इथे तुमच्याकडे जर धना आणि काळे मिरीची जर पूड असेल तर ती नक्कीच घाला. माझ्याकडे नसल्यामुळे स्किप केली, त्याने सुद्धा चव जबरदस्त येते. इथे आपल्याला आता थोडं थोडं पाणी घालून जे आहे ते हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं हे तयार आहे. यामध्ये अर्ध लिंबू आपल्याला पिळून घ्यायचं, तर याने टेस्ट जबरदस्त येते आणि ह्या दोन्ही पिठाच्या कॉम्बिनेशनमुळे आपले मच्छी जे आहेत ते छान असे कुरकुरीत तळल्या जातात. दुसरीकडे आपण इथे बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि चवीपुर म्हणजे थोडंसं मीठ घालायचं. चवीपुरतं मीठ आपण घातलेलं आहे ऑलरेडी. हे वरतून कोटिंगसाठी आहे. तर हे इथं आपला रवासुद्धा तयार आहे. दोन्ही गोष्टी आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला तयार करून घेतलेला मसाला आतून बाहेरून व्यवस्थित हा वल्ला मसाला अगोदर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे रव्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे. पण अगोदर दोन्ही मच्छीला तुम्ही ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये पाहत आहात अशाच प्रकारे तुम्हाला देखील मच्छी आतून बाहेरून ह्या मसाल्यामध्ये डीप करून घ्यायची. आता इथे आपली ही मच्छी डीप करून झालेली आहे. पाच मिनिटं रेस्ट करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला आता यामध्ये सुद्धा याला आपल्याला दोन्ही बाजूने डीप करून घ्यायचं आहे. याने कुरकुरीत होतात आणि तो मसाला जो आहे तो आपला तेलामध्ये किंवा म्हणजे तेल त्यामध्ये जाणार नाही यासाठी आपण कोरड्या रव्याचा इथे वापर करतो. आता इथे आपण तेलसुद्धा टाकलेलं आहे. या तेलाचा आपण दुसरीकडे वापर करू शकत नाही, यासाठी कमी प्रमाणात तेल घालायचं.
अशा प्रकारे आपल्याला इथे ठेवून द्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटं आरामशीर एक बाजू फ्राय व्हायला लागतात, तेव्हा कुठे ते कुरकुरीत होतात. तुम्ही जर घाईघाईत हे मच्छी फ्राय करत असताना आलटत पलटत राहिलात तर तेलकट आणि कुरकुरीतसुद्धा होत नाहीत आणि जास्तीचं तेल पितात. त्यामुळे अगोदर चेक करायचं आहे, कलर चांगला चॉकलेटी आलेला असला मग तेव्हाच आपल्याला हे पलटवून घ्यायचे आहे. तोपर्यंत अशाच प्रकारे आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहे. तर आता इथे तुम्हाला दिसतच असेल चांगले कुरकुरीत झालेले आहेत खालच्या बाजूने, लगेच लक्षात येतं. तर आता इथे आपण थोडंसं चेक करून घेतलं तर थोडंसं आणखीन कच्चं वाटत आहे, तर आपण याला आणखीन एक मिनिटभर ठेवणार आहोत. एक मिनिटानंतर पाहू शकता याचा कलर तुम्हाला वरतून सुद्धा चेंज झालेला दिसत असेल. आता अगदी तुम्ही आरामात पलटू शकता. तर पहा इथे कलर किती जबरदस्त आलेला आहे. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे कलर येईपर्यंत एक बाजू फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे ते कुरकुरीत आणि बिना तेलकट तयार होतात. आता ह्या दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला तशाच प्रकारे फ्राय करून घ्यायचे आणि एकदा पलटून घ्यायचे आहे आणि भाजून घ्यायचे आहे. तर आता इथे आपण मस्त असे भाजून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. तुम्ही अगदी थोड्या तेलामध्ये सुद्धा अशाच प्रकारे मच्छी फ्राय, बाकी सगळा मसाला सेम, पण कमी तेलामध्ये देखील हे फ्राय करू शकता. तर शालो फ्राय म्हणतो तशा प्रकारे तुम्ही करू शकता. इथे डीप फ्राय नाही केले तरी देखील चालेल. आता इथे दोन्ही बाजूने एकदम क्रिस्पी असे तळल्या गेलेले आहेत. छान तुम्हाला कलरवरून लक्षात आलंच असेल, आपण इथे कुठे फूड कलरचा यूज केलेला नाही, तरीसुद्धा आपले मच्छी शालो फ्राय मस्त तयार झालेले आहेत. हा रात्रीचा व्हिडिओ असल्यामुळे तरीसुद्धा तुम्हाला एवढं म्हणजे कलर दिसत नसेल, पण खरंच खूप जबरदस्त कलर आलेला आहे आणि टेस्टलासुद्धा खूप सुंदर होतात. त्यामुळे नक्की बनवून पहा. अशा प्रकारे सजावटीसाठी आपल्याला इथे बारीक चिरलेली थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि इथे आपण थोडासा कांदा टाकून घेतलेला आहे आणि लिंबू लिंबू आपण पिळलेला आहे, पण वरतून कोणाकोणाला आवडत असेल तर तुम्ही वरतून देखील पिळून घेऊ शकता. इथे मच्छी शालो फ्राय एकदम खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या परिवारासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, त्याचबरोबर मित्रपरिवारासोबत देखील करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.